तर मैत्रिणींनो, कशा आहात? तर कसे वाटले हे मोदक मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे मी आज मस्त असे छान तांदळाच्या पिठाचे मोदक आणि गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक मध्यम आकाराचा नारळ मी छान त्याचा वरचा जो तपकिरी भाग असतो तो छान मी पिलरचं जे असतं आपलं बटाटे छिलण्याचं त्याच्या मदतीने हे सगळं काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि दीड वाटी तो ओल्या नारळ तयार झाला आहे आणि त्याच्यासाठी एक वाटी मी गूळ घेतला आहे. इथं खसखस घेतली एक चमचा आणि ही आहे तांदळाची पिठी. तर ही कोणताही सुवासिक तांदूळ इथं मी वापरला नाही, जो आपला रेशनिंगचा साधा तांदूळ असतो त्याचीच ही पिठी आहे. स्वच्छ तांदूळ धुवून त्याची पिठी तयार केलेली. आणि त्यानंतर इथे आहे हे गव्हाचं आपलं चपातीचं रेग्युलर जे पीठ आपण वापरतो तेच इथं हे पीठ घेतलेले. तर चला आपण आता हे सारण बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी एक चमचाभर तूप मी घातले. तर इथे हे बघा, मस्त आता हे वितळून द्यायचं आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी खसखस घालून घ्यायची आणि ही छान फुलून द्यायची. जर ही व्यवस्थित नाही प फुलली तर ते सारण जेव्हा आपण मोदक खातो त्यावेळेस ते दाताखाली येतं. तर इथं त्यानंतर जे मी काजू बदाम घेतले होते तेही मी इथं घालून घेतलेत. तर थोडेसे का होईना पण तुम्ही ड्रायफ्रूट नक्की घाला, याने सारणाला मस्त अशी चव येते. त्यानंतर इथं जो ओला नारळ किसून ठेवला होता तोही याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि एकसारखं नारळ घातल्याच्या नंतर हलवायचं. त्यामुळे काय होतं ना, हे अजिबात खाली चिटकत नाही आणि एकसारखं ह्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि नारळ आपला छान एकसारखा तयार होतो परतून. तर इथे आता मी हे बघा छान गूळ घालून घेतला आहे. तर इथं गुळाचं प्रमाण खूप कमीही नाही ठेवायचं आणि खूप जास्तही नाही ठेवायचं. कमी ठेवलं तर मोदकाला चव एवढी छान येत नाही आणि खूप जास्त केलं तर मग ते जेव्हा आपण मोदक तयार करतो तर ते सारणातून मग ते गूळ जास्त असल्यामुळे ते सारण आतमधलं ओ जास्त ओलसर होतं आणि मग मोदक फुटून त्यामधून सारण बाहेर येतं. तर इथे गुळाचं प्रमाण योग्य ठेवायचं आणि सारण व्यवस्थित परतलं तर मोदक अजिबात फुटत नाही. हे बघा, मस्त असं हे सारण एकसारखं हलवून परतून घ्यायचं.
थोडंसं कंटिन्यू हलवलं ना तर हे अजिबात खाली चिटकत नाही. तर हे बघा सारण आपलं बनवून तयार झालं आहे. बघा मस्त असं सारण तयार झालं आहे. तर इथे आता जी तांदळाच्या पिठाची उकड तयार करून घ्यावं लागते मोदकांसाठी, तर त्यासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतले आणि दूध घातले. तर दूध तुम्ही पूर्ण दुधातही पिठी तयार करू शकता आणि पूर्ण पाण्यातही करू शकता, पण इथं मी दोन्हीही वापरले. त्यानंतर थोडीशी साखर घातलेली आहे, त्यामुळे काय होतं ना ते वरच्या पारीला थोडीशी छान चव येते. तर इथं ह्याला छान उकळी येऊन द्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि ही जी आपल्याला पिठी आहे ही ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा सगळी पिठी ह्याच्यामध्ये मी एक एकदाच घालून घेतली. आणि जे आपलं बेलणं जे असतं ज्याने आपण चपाती वगैरे लाटतो तर त्याने हे एकसारखं हलवून घ्यायचं. याने हलवलं ना तर याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, एकसारखं हलवलं जातं. आणि ज्यावेळेस आपण चम्मच किंवा उलथण्याचा वापर करतो त्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे यानेच हलवायचं. हे बघा आता हे जे थोडंसं जे पीठ याला लागलेलं आहे ते मी सगळं काढून घेणार आहे आणि ह्याला दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची. तर हे सारण बघा एकदम मस्त तयार झाले, अजिबात हाताला चिटकत नाही किंवा खूप कोरडंही नाही आणि खूप ओलंही नाही, एकदम असं रसरशीत हे सारण तयार झालं. तर इथे बघा आता ही छान उकड तयार झाली, ही उकड काढून घेणार आहे मी. तर आता ही खूप जास्त गरमही नाही आणि खूप थंडही नाही आहे, तर कोमट अशी आहे. तर इथे एक ग्लास घेतला आहे, त्याला थोडंसं पाण्यामध्ये बुडवून घेतलं आहे आणि ह्याला एकसारखं छान हे करत राहायचं. म्हणजे काय होतं ना, ही जी पिठी आहे ही स्मूथ होते, मऊ होते. आणि आता हे थोडंसं मी ह्यानं रगडून घेतल्याच्या नंतर आता मी हाताने मळून घेणार आहे. ज्यावेळेस आपल्याला हात लावण्यासारखं थंड होतं त्यावेळेस हाताने छान मळून घ्यायची, खूप जास्तही थंड करायची नाही आणि खूप असं गरम गरम पण हात लावण्याची गरज नाही. जेवढं तुमच्या हाताला सोसन तेवढे थंड करून तुम्ही ही पीठ मळून घेऊ शकता. तर इथे हे पीठ खूप जास्त पाणी घालूनही मळायचं नाही आणि खूप जास्त हे पण कोरडं पण ठेवायचं नाही, मध्यम मळून घ्यायचं आणि एकसारखं मळायचं. जितकी ही पिठी तुम्ही छान मळून घ्याल ना तेवढा मोदक छान मऊ होतो आणि लुसलुशीत होतो. त्यामुळे ही पिठी व्यवस्थित मळायची. आणि जे उक जे आपण उकळीसाठी जे पाणी केलं ना तेही छान उकळून द्यायचं. तर बघा अगदी लोण्याच्या गोळ्यासारखा हा गोळा बनवून तयार झाला आहे पिठाचा. तर बघा मस्त खूप असा मी घट्टही नाही मळला आणि खूप पातळही नाही, मीडियम असा मळून घेतलेला आहे. तर हे बघा, तर इथं तांदळाच्या पिठाचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. इथे लगेच मी गव्हाच्या पिठाची ही कणिक मळून घेणार आहे. यामध्येही थोडीशी साखर घातलेली मी, अगदी चिमूटभर म्हणला तरी ही आहे. आणि हे मी पाण्यामध्ये मळणार आहे.
तर ह्याचं पण तसंच आहे की ह्यालाही खूप जास्त पातळ करायचं नाही, खूप घट्टही ठेवायचं नाही. खूप घट्ट केलं तर काय होतं ना, मोदक असे थोडेसे चिवट होतात, तेवढे चांगले लागत नाही मग ते खाण्यासाठी. आणि खूप पातळ केलं तर तुम्हाला स्वतःला याची पारी बनवता येणार नाही मोदकाची. त्यामुळे हेही एकदम मीडियम मळून घ्यायचं आणि हीही पिठी एकदम मऊसूद तयार करून घ्यायची. दोन्हीही पिठी छान मळून घ्यायच्या. तर हे बघा, तुम्ही नुसते म गव्हाच्या पिठाचे मोदक बनवू शकता किंवा नुसते तांदळाच्या पिठाचेही बनवू शकता. तर इथं मी दोन्हीही बनवलेत. का तर आम्ही जिकडे राहतो गावी तर तिकडे आमच्याकडे तांदळाची शेती होत नाही, आमच्या तिकडं गहू ज्वारी असेच म्हणजे शेती होते. त्यामुळे आमच्या तिकडल्या भागामध्ये छान गव्हाच्या पिठाचेच मोदक असतात. त्यामुळे इथं मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवते. तर कोकणाच्या साईडला तिकडे तिकडल्या भागामध्ये तांदळाच्या पिठाचेच मोदक होतात. तर बघा, तुम्हाला जे आवडतील तुम्ही ते बनवा. तर इथं मी दोन्हीही बनवायला घेतलेले आहेत. तर हा माझ्याकडे साचा आहे जो मीडियम आकाराचा आहे. तर त्या साच्यामध्ये ब घालून मी ही तांदळाचे मोदक बनवणार आहेत. याला मी तूप लावून घेतले. तर काय करायचं ना, पहिला जो मोदक आपण बनवतो त्याच वेळेस ह्याच्यामध्ये तूप लावायचं, सारखं सारखं लावायचं नाही. तर हे बघा, आता हा साचा मी बंद करून घेतला आहे आणि त्यामध्ये हे थोडं थोडंसं मी पीठ घालून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने साईडला दाबून दाबून हे व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, मोदक असा जाडसर होत नाही, याची पारी अशी पातळ राहते. इथे हे छान सगळं एका सा साईडने असं प्रेस करून मस्त आतमध्ये जा बघा, मस्त अशी पोकळ जागा तयार झाली यामध्ये आपल्याला सारण भरायला. तर हे बघा, इथं हे सारण आता मी मस्त याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर खूप कमीही नाही भरायचं आणि खूप जास्त पण नाही भरायचं, मध्यम सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने, आणि हे व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे उकडल्याच्या नंतर हे वेगळं नाही होणार. छान दाबून घ्यायचं. आणि हा बघा, आता हे मस्त मोदक आपला तयार झाला आहे. तर बघा, झाला आहे ना मस्त असा हा मोदक तयार. तर अगदी सगळेच मोदक मी याच पद्धतीने बनवून तयार करून घेणार आहे. तर आत्ता सण समारंभामध्ये आपल्याला जास्त वेळ देता येत नाही, त्यामुळे असा साचा असला तर काम खूप सोपं होतं. तर इथं बघा, इथं मी गव्हाच्या पिठाचाही मोदक तुम्हाला बनवून दाखवते. तर हे बघा किती पटपट तयार होते. तर ज्यांना ह्याची प्रॅक्टिस आहे ते त्यांच्यासाठी हे खूप सोपं आहे, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हीच गोष्ट खूप अवघड होते. त्यामुळे एक साचा तुम्ही नक्कीच आणून ठेवा, त्यामुळे काम खूप सोपं होतं.
तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जर पाहत असाल तर मला नक्की एक लाईक करा आणि तुम्हाला जर माझ्याकडून एखादा पदार्थ शिकायचा असेल तर तुम्ही मला नक्की तशी कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की प्रयत्न करीन. आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि माझा हा मोदकांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जवळचा जो भाग होता, एक्स्ट्राची जी कणिक होती ती मी छान काढून घेतली आणि हा मोदक एकसारखा फिरवून मी एकसारखा याला तयार करून घेतला आहे. हा बघा, हाही मोदक किती मस्त हा तयार झाला आहे. खूप मोठाही नाही खूप छोटाही नाही, तर मध्यम आकाराचा हा मोदक बनवून तयार झाला आहे. तर बघा याच्याही कळ्या छान दिसत आहेत. तर आता ह्या चाळणीलाही छान मी आता तूप लावून घेणार आहे. तर ह्याने काय होणार ना, मोदक आपले अजिबात खाली चिटकत नाहीत. हे बघा आता माझे दोन्हीही मोदक बनवून तयार झालेत. तर बघा हे गव्हाच्या पिठाचे मोदक किती छान कळ्याचे दिसत आहेत बघा, आणि उकडल्याच्या नंतर ते आणखी छान दिसतात आणि खायलाही खूप सुंदर लागतात. बाप्पा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईन हे जे तुम्ही उकडीचे मोदक बनवले तर. हे बघा मस्त हे तयार झालेत मोदक. एका साईडला मी गव्हाच्या पिठाचे मोदक ठेवणार आहे आणि एका साईडला तांदळाच्या पिठाचे. तर दोन्ही दाखवण्याचं कारण असं की मी स्वतः म्हणजे तांदळाच्या पिठाचे मोदक मला खूप वर्ष माहीत नव्हते, का तर आम्ही जे तिकडल्या भागामध्ये तांदळाच्या पिठाचे नाही तर गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवले जायचे. जेव्हा मी मुंबईला आले त्यावेळेस मला तांदळाच्या पिठाचे मोदक माहीत झाले, नाही त्याआधी नव्हते माहिती, म्हणून मग मी दोन्हीही बनवलेत. तर बघा किती छान तयार झालेत. हे साच्याने बनवलेले मोदक अगदी पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही ह्याला बनवायला. तर आता याला मी मस्त आता वाफ काढून घेणार आहे. पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आधीच. तर याला दहा ते बारा मिनिटासाठी मी मध्यम ते मीडियम गॅसवर ह्याला वाफ काढून घेतलेली, छान उकडून तयार करून घेतलेत हे मोदक.
मस्तपणे हे मोदक उकडून तयार झालेत बघा. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि असेच तुम्हीही छान छान पदार्थ बनवून नक्की खात राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि भेटूया अशाच एका मस्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.